स्टार्ट.
म्हणीमध्ये आपण आणखी एक प्रश्न या ठिकाणी पाहणार आहे म्हणीवर आधारित. तर या ठिकाणी म्हणीवर आधारित स्पर्धा परीक्षेला अशा पद्धतीचे प्रश्न येतात. तर पुढील आकृतीत म्हण शोधा व दुसरे अक्षर ओळखा. आपण दैनंदिन जीवनामध्ये बोलत असताना म्हणीचा उपयोग करतो. तर अशीच एक म्हण या या आकृतीमध्ये दडलेली आहे. अक्षर दिलेत वेगवेगळी मागं पुढे करून, तर ती आपल्याला म्हण शोधायची आहे, कोणती म्हण आहे. तर अक्षर दिलेली आहे त्या ठिकाणी हा, ठा, न, घा, तो, मो, स, ल आणि डी. तर ही मागे पुढे अक्षर करून दिली, यामध्ये कोणती म्हण तयार होईल आणि त्या म्हण तयार झाल्यानंतर दुसरं अक्षर या पर्यायात दिलेलं आहे. तर कोणती म्हण तयार होईल, कोण ओळखतंय? हा, चल दिव्या, कोणती म्हण येईल सगळ्यांना सांग, याच्यामध्ये उभं राहून सांगितलं सर्वांना, या अक्षरामध्ये कोणती म्हण आहे? ल हम्म
लहान ल हा न
हा, न, हा, तो,
तोंड डी
हा, बरोबर आहे. हा, हम्म हा, त्याच्या खाली व्हेरी गुड.
मोठा घा स.
एकदा म्हणून दाखव सगळ्यांना.
लहान तोंडी मोठा घास.
हा, लहान तोंडी मोठा घास. ते लिहून दाखव. हा, लहान शब्द लिहितो. ल आ न, व्हेरी गुड. हा, तोंडी म्हणजे पुढे लिही, म्हणजे अक्षर सारखं येईल. तोंडी फास्ट. हा, मोठं अक्षर काढायचं, सगळ्यांना दिसतंय. तोंडी, हा, मोठा, मोठा, हा, पुढे घास लिही.
हा.
हा, घास, व्हेरी गुड. आता दुसरं अक्षर कोणतं येईल?
हा.
हा, तर हा आहे का पर्याय? हा, तर पर्याय इथं लिही पर्याय. हा, पर्याय क्रमांक दोन. ठीक. हा, चला दिव्यासाठी टाळ्या द्यायच्या सर्वांनी. हा, अशाच पद्धतीचे म्हणीवर आधारित आपल्याला स्पर्धा परीक्षांना स्कॉलरशिप असेल तर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना हे अशा पद्धतीचे प्रश्न येत असतात. म्हणून म्हणींचा पुन्हा पुन्हा अभ्यास करणे किंवा तो त्या वाचून समजून घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.